नमस्कार, आज मी आलेली आहे टिळक स्मारकमध्ये. आषाढी वारीच्या वेळेला बरीच दुकानं इथे लागलेली असतात, खेळणी असतात. बऱ्याच लोकांना वारीमध्ये यायला जमत नाही, कुणाला गर्दीची भीती वाटते, गर्दीत यायला नको वाटतं. दशमी एकादशी द्वादशी खूपच गर्दी असते आणि वारीत तर यायची इच्छा असते पण गर्दी नको असते. कुणाकुणाला रजा मिळत नाहीत, काही अन्य प्रॉब्लेम असतात. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्यामुळे त्यांना वारीला येता येत नाही, पण वारीचा आनंद तर घ्यायचा असतो. तर अशा लोकांसाठी म्हणून मी हा व्हिडिओ करते आहे. तर साधारणपणे एक महिनाभर ही दुकानं असतात वारी झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे जून चोवीसला ही दुकानं सुरू झालेली आहेत आणि आता जुलै चोवीसपर्यंत ही दुकानं असणार आहेत. सहा तारखेला वारी झाली, एकादशी आषाढी एकादशी सहा तारखेला होती आणि सहा तारखेला एकादशी, सात तारखेला द्वादशी आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी गुरुपौर्णिमा होती. गोपाळकाला झाल्यानंतर वारी संपते असा बऱ्याच जणांचा समज असतो, पण तसं काहीही नाही. वारी झाल्यानंतर सुद्धा पुढे पंधरा दिवस ही दुकानं असतात. माझी सून आणि मुलगा कालच इथे येऊन गेले, शनिवार रविवार राहून नातीला घेऊन आले. छान त्यांनी आनंद घेतला वारीचा. मग माझ्या लक्षात आलं हा व्हिडिओ आपण इतरांसाठी सुद्धा केला पाहिजे, ज्यांना वारीचा आनंद हवा आहे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ. तर चला मी तुम्हाला संपूर्ण सगळं दुकानं वगैरे दाखवते. तर हे आहे स्टेशन रोड संपूर्ण, आणि स्टेशन रोडला आल्यानंतर टिळक स्मारक मंदिराच्या पुढच्या भागामध्ये ही सगळी दुकानं असतात. तुम्ही आनंदाने खरेदी करू शकता. कितीतरी प्रकारची दुकानं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची तोरणं, गजरे सुद्धा मिळतील तुम्हाला. मोबाईलची दुकानं आहेत, मोबाईलचे किट्स वगैरे लावले, कव्हर्स आहेत सगळे इथे. असंख्य बांगड्या, गळ्यातली, कानातली, इकडे घड्याळं आहेत, विविध प्रकारची घड्याळं खूप लोक आनंदाने खरेदी करतात आणि सगळं अगदी कमीत कमी रेटमध्ये, रेटही लावलेले असतात. लहान मुलांची खेळणी, इकडे घरगुती व्यव वस्तू विक्री आहे, सगळ्या घरगुती वस्तू पण आहेत. इथे पुन्हा बांगड्या वगैरे. जितकं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. खूप दहा दहा रुपयाला सुद्धा वस्तू मिळतात वेगवेगळ्या प्रकारच्या. हे बघ, कोणतीही वस्तू दहा रुपये. अतिशय स्वस्त मिळतं सगळं वारीमध्ये आणि खूप खरेदी करतात लोक, गावातली सुद्धा लोक खरेदी करतात. हे बघा, मेकअपचं साहित्य वगैरे सुद्धा कितीतरी आहे. घ्याल तेवढं थोडं आहे, तुम्ही आनंदाने खरेदी करा. वारीतच यायला पाहिजे असं काहीही नाही, वारी झाल्यानंतरही तुम्ही येऊ शकता. गौरी गणपतीसाठी डेकोरेशन्स,
हर एक माल का सामान इधर है मात्र दस रुपए में। कोई भी आइटम लेकर जाइए मात्र दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया में आपको
हर एक माल आहे, तुम्ही घ्या, किती घ्याल आणि किती नाही.
क्वालिटी
कपडेही आहेत,
इससे सस्ता कहीं
चप्पल,
दुल्हन
काचेच्या वस्तू वगैरे पण आहेत भरपूर. विविध प्रकारचे गॉगल्स, कपडे तर बघा किती आलेले आहेत. हर एक प्रकारचे कपडे आहेत. विविध प्रकारच्या पर्सेस आहेत. आणि आता मुलांसाठी खास आकाश उंच पाळणा आहे. विविध प्रकारचे खेळ आलेले आहेत. अगदी छोट्या मुलांसाठी सुद्धा आहे.
तुम्ही फक्त बघा, मी बोलण्याची काही गरजच नाहीये. आकाश झुला सुरू झालेला आहे. तर अशी ही विविध प्रकारची दुकाने आणि विविध प्रकारचे खेळ, तुम्हालाही जर खेळायचं असेल, वेगवेगळ्या खेळण्यात बसायचं असेल किंवा खरेदी करायची असेल तर तुम्ही वारीनंतर सुद्धा पंढरपूरला भेट देऊ शकता. त्याचा दुसरा आणि मोठा फायदा म्हणजे त्यावेळेला गर्दी अतिशय कमी असते आणि त्यामुळे तुम्हाला राहण्याची खाण्याची सोय पण व्यवस्थित होऊ शकते आणि विठ्ठलाचं दर्शनही तेव्हा अगदी छान कमी गर्दीमध्ये आणि लवकर होऊ शकतं. आता आपण इथे खाऊ गल्ली पण आहे, ती पण पाहूया. हे बघा, विविध प्रकारची खाण्याची पण दुकानं इथं आहेत. पावभाजी, आईस्क्रीम, भेळपुरी अशी सगळी दुकानं आहेत. कच्ची दाबेली वगैरे सर्वच आहे. तर मला जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण खराखुरा आनंद जर घ्यायचा असेल तर तुम्हाला पंढरपूरलाच यावं लागेल आणि वारीची गर्दी नको म्हणून तुम्ही नंतर आला तरी तुम्हाला हे सर्व मिळेल, हे मी तुम्हाला सांगितलेच आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा आवडला ते मला नक्कीच कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या वर्षी वारीला येणार आहे का ते पण मला नक्की सांगा. धन्यवाद.